बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ तुकाराम पाटील यांच्या उपोषणातील मागणीला यश आले. पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार यांची तडकाफडकी नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. हरिभाऊ पाटील यांनी उच्चस्तरावर केलेल्या तक्रारीची दखल पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी घेतली असून पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार यांची बदली करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक बदली झाल्यामुळे उपोषणातील यश मागणीला आले संपादन झाल्याबद्दल हरिभाऊ पाटील यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात पेढे वाटून आनंद साजरा केला.
नमस्कार, मी हरिभाऊ तुकाराम पाटील, बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष अ, पाचोरा, तसेच अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हा संपर्क प्रमुख जळगाव. मी पाचोरा शहराची शांतता सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सतत पंधरा चार दोन हजार पंचवीस पासून जिल जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब, तसेच पोलीस महानिरीक्षक साहेब नाशिक, तसेच प- पोलीस महासंचालक साहेब मुंबई, तसेच गृ राज्याचे गृहमंत्री साहेब यांना सतत अ, पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार साहेब हे पाचोऱ्यासाठी कमकुवत, अकर्तव्यदक्ष, बेजबाबदार आणि गुन्हेगारीवर वचक नसलेले प्रथम पोलीस निरीक्षक हे सिद्ध झाल्यामुळे यांच्या मी सतत तक्रारी करत आलो होतो. ते ह्या तक्रारी करत असताना ह्या तक्रारीमध्ये माझ्या सतत तक्रारीचं चालू होतं. माझं इथे अनुषंगाने सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आझाद मैदानावर प्रथम उपोषण झालं. ते उपोषण मा- महाराष्ट्र राज्याच्या गृह विभागाचे उपसचिव यामिनी जाधव मॅडम यांच्या लेखी पत्राद्वारे सुट स्थगित झालं होतं. तरी त्यानंतर आणखी एक महिन्याने वेळ देऊन चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आझाद मैदानावर पुन्हा दुसरं उपोषण करण्यात आलं. त्या उपोषणाची सांगता पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आम- माननीय आमदार किशोर आप्पासाहेब पाटील यांनी परदेशी येऊन माझे उपोषणाची सांगता केली. तेथून त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी साहेबांना फोनवर बोलले, तसेच माझं देखील त्या फोनवर बोलणं करून दिलं. जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी तिकडून अ, सरळ सांगितलं की आठ दिवसात त्यांना नियंत्रण कक्षात या त्यांची बदली करतो असं स्पष्ट सांगितलं आणि आपलं उपोषण सुरू असलेलं स्थगित करावं अशी विनंती केली. त्या अनुषंगाने सतत पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार साहेबांच्या म्हणजे यांच्या विरोधात घडत गेलेले घटनाक्रम, त्यांनी मध्यंतरी काळामध्ये माझ्या मागणीची ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पाचोऱ्यातील काही सुज्ञ पत्रकारांनी या प्रसिद्धीस दिल्या. त्या पत त्या पत्रकारांनी त्या बातम्या प्रसिद्धीस दिल्याचा राग अनावर झाल्यामुळे पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार साहेब यांनी संगनमत करून काही पत्र चार पत्रकारांवर खंडणीचा गुन्हा, खोटा गुन्हा दाखल केला. त्या खंडणीच्या गुन्ह्याचा उद्रेक एवढा झाला की महाराष्ट्रभर तो वाद पेटला गेला. त्या अनुषंगाने जळगाव जिल्ह्याला जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा पोलीस अधिकारी साहेब यांच्याकडे असंख्य पत्रकार बांधवांचा मोर्चा काढण्यात आला. तसेच त्याच अनुषंगाने आता चार तारखेला पाचोरामध्ये एक खुनाचा प्रकार झालेला आहे. की ह्या ज्या विपरीत घटना घडत गेल्या, ह्या निव्वळ पाचोरा पोलीस निरीक्षक बेजबाबदार अधिकारी हे निष् निष्पन्न झाल्यामुळे आणि त्यांचं गुन्हेगारीवर नियंत्रण नसल्यामुळे खुनाचा गुन्हाही खुना खून झालेला आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी देखील खून झालेला आहे. तसेच संभाजी महाराजांच्या जयंती दिवशी देखील तलवारी निघाले आहे. माझं हे याच्या आपल्या मार्फत सांगणं होतं, या माझी ती तक्रार होती की बा आपण पाचोरा शहरामध्ये कुठल्याही प्रभागामध्ये कुठल्याही वार्डाला टाउन विभागासाठी पाचोरा पोलीस कर्मचारी कार्यरत नाहीत. त्यामुळे ह्या अशा विपरीत घटना घडतायत, त्यामुळे गुन्हेगारीमध्ये वाढ होते. तरी मी यांना वारंवार विनंती केली की पाचोरा शहराला टाउन प्लॅ टाउन विभागासाठी पोलीस कर्मचाऱ्याची नियुक्ती करा, नियुक्ती करा. तरी पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार साहेब हे या विषयाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होते. यामुळेच पाचोरा शहरात गुन्हेगारी जास्त प्रमाणात वाढलेली आहे, हे आपल्या मार्फत मी सांगतो. आणि अशी माझी लेखी तक्रार देखील आहे. पाचोरा पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार साहेबांनी चार पोलीस निरीक्षक फक्त हप्ते वसुली करण्यासाठी ठेवलेले आहेत. ते ते शासनाचे पगार घेता आणि खाजगी अवैध धंदेवाल्याकडून हप्ते वसुली करता. हे मी आरोप करतो, हे मी आरोप करत नाही. हे तुम्ही त्यांच्या मोबाईलचे सीडीआरची चौकशी करा, यांच्या अवैध धंदेवाल्यांचे आणि हप्ते वसुली करणाऱ्या चार पोलीस कर्मचाऱ्यांचे मोबाईल सीडीआर चेक करा आणि तुम्ही सिद्ध करा की हप्ते घेता की नाही घेता. आणि तसेच पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार साहेब पाचोरा पोलीस स्टेशनात रुजू झाल्यापासून तर ते चार पाच सात दोन हजार पंचवीस पर्यंत या कार्यकाळामध्ये सर्वात जास्त गुन्ह्याची नोंद पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये झालेले. हे मी सांगणार कोण, तर तुम्ही तुमचे रेकॉर्ड तपासा आणि तुम्ही निष्पन्न करा की सर्वात जास्त पोलीस गुन्हे दाखल झाले आहेत का नाही. तत्कालीन पोलीस निरीक्षक आणि आताचे पोलीस निरीक्षक यांच्या कार्यकाळातल्या गुन्ह्याची तपा तपासणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी करावी अशी माझी देखील मागणी होती. तसेच पाचोरा शहरात जे धंदे चालू आहेत, अवैध धंदे, त्या धंद्यावर अंकुश नाही. गल्लीबोळामध्ये गावठी दारू सर्रास सुरू आहे. त्या दारूमुळे लहान लहान मुलं व्यसनाधीन झालेले आहे. त्यामुळे सर्वात जास्त तुम्ही अभ्यास करा, या तुम्ही पोलीस स्टेशनचा रेकॉर्ड तपासा की सर्वात जास्त बाल गुन्हेगार याच्यामध्ये पुढे आलेले आहे. तर त्यासाठी आपल्या मार्फत मी आणखी विनंती करतो की मी हे सर्व घटनाक्रम करण्यासाठी दिना महाराष्ट्र राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. तर आता मी दोन उपोषण केल्यानंतरही मला न्याय मिळत नसेल, मी गांधीगिरी मार्गाने आंदोलन करत असतो आलेलो होतो, तरी मला न्याय मिळत नसल्यामुळे मी आठ येणाऱ्या पावसाळी अधिवेशना म्हणजे सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आत्मदानाचा इशारा दिला होता. परंतु त्या त्या कार्यकाळात माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी अशोक कचरू पवार साहेब यांची नियंत्रण कक्षात बदली केल्याने माझी एक मागणी ती स्थगित झालेली आहे. पण उर्वरित ज्या मागण्या आहेत, काही जे हप्ते उसवलेले कर्मचारी आहेत ते लाच स्वीकारतायत. पन्नास रुपये घेताना ट्रॅफिक हवालदारांचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित होतो, पण दरमहा आर्थिक वसुली करणारे, लाच स्वीकारणारे पोलीस कर्मचारी शासनाची पगार घेऊन लाच स्वीकारतात, त्यांच्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक काय कारवाई करतात याकडे देखील माझं लक्ष असणार आहे. तरी माझं आपल्या मार्फत एस पी साहेबांना सांगताय सांगणं आहे की एवढी विनंती देखील करतो की अशोक कचरू कचरू पवार साहेबांची जशी आपण नियंत्रण कक्षात बदली करून घेतली, तशी यांच्या हस्तक असलेले चार पोलीस हप्ते वसुली करतात यांना देखील नियंत्रण कक्षात जमा करावं आणि ते पारदर्शक काम जसं निघेल आणि तसं गुन्हेगारीवर नियंत्रण होईल यासाठी प्रयत्न करावा अशी मी जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना पाचोरा शहरवासियांच्या तर्फे विनंती करतो.